दवाखान्यातच दूध आलं.
हा.
त्याच्यानंतर ना मी पाजत होती, पण बाळ कनी चावायचं. मग चावल्यानंतर कनी जखम झाली, जरा रक्त ते येत होतं, म्हणून मग मी जरा जरा दिवस कमी पाजत होते. त्याच्यानंतर ना मग असं करत करत ते दूध कमी झालं. मग त्यांनी मला शतावरी पावडर दिली प्यायला. मग मी ती घेतली, तरी पण काही दूध वाढलं नाही. म्हणजे दूध कमी झालं म्हणून परत त्याला वरचं दूध गाईचं चालू केलं.
बाळाला चौथ्या महिन्यापासूनच गाईचं दूध द्यायला सुरुवात केली असं करायचं नाही. तुम्हाला माहिती आहे का, पुण्यामध्ये अठ्ठावीस दिवसाचं बाळ गाईचं दूध दिल्यामुळं गंभीर आजारी पडलं होतं. डॉक्टरांच्या खूप प्रयत्नानंतर ते बाळ वाचलंय. पहिली गोष्ट तर काय, गाईचं जे दूध आहे त्याच्यामध्ये इस्रेशिया कोलाय असेल, सल्मोनिया टायफी, लिस्टेरिया यांच्यासारखे बॅक्टेरिया आहेत. ती योग्य प्रकारे जर ते दूध उकळलं नाही तर बाळाला त्याचं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आणि लहान मुलांची जी इम्युनिटी आहे, रोगप्रतिकारक शक्ती आहे, ती थोडी कमी राहते. त्यामुळे याचं इन्फेक्शन झालं तर डायरिया, फिवर, वॉमिटिंग यांसारखे आजार देखील होऊ शकतात. तसंच बघा, गाईचं दूध जर तुम्ही पिशवीतनं आणलेलं असेल किंवा योग्य प्रकारे साठवलेलं नाहीये तर त्याचं देखील इन्फेक्शन होत आहे. आजकाल बऱ्यापैकी भेसळ राहते हे आपल्याला माहिती आहे. दुसरी गोष्ट काय, तर गाईच्या दुधामध्ये मीठ किंवा मिनरल्स याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे त्याचा परिणाम किडनीवर होतो बाळाच्या, त्याचं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस राहतात. किंवा गाईच्या दुधामध्ये व्हिटॅमिन सी, ई यांचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे बाळाची वाढ वाढीला सुद्धा ते थोडं कारणीभूत ठरतं. ते जे इसेन्शियल गरजेचे जे व्हिटॅमिन्स आहेत ते बाळाला मिळत नाहीत. त्याच्यामध्ये जी प्रथिनं आहेत ना गाईच्या दुधामध्ये, ती खूप जड असतात. कॅसेनिन सारखी प्रथिनं त्याच्यामध्ये राहतात, ती पचायला खूप जड असतात. तुलनेनं आईच्या दुधातले जी घटक द्रव्य आहेत किंवा जी काही प्रथिनं आहेत ती पचायला खूप हलकी आहेत. त्यामुळे गाईचं दूध इतक्या लवकर आपण बाळाला चालू करायचं नाहीये. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये आयर्नची कमतरता देखील राहते, त्यामुळे बाळामध्ये आयर्न डिफिशियन्सी देखील होऊ शकते. तुम्हाला जर गाईचं दूध द्यायचंच आहे तर ते तुम्ही एक वर्षानंतर द्या. पहिलं एक वर्ष सहा महिने तरी बाळाला निव्वळ आईचं स्तनपान हेच गरजेचं आहे, कारण आईच्या दुधामध्ये बाळाच्या वाढीसाठी असणारे जे काही आवश्यक घटक आहेत ते सगळे पूर्ण आहेत.